नमस्कार मंडळी, मी दीपाली. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण इथे अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशी रेसिपी बघणार आहोत. ती म्हणजे मस्त अशा टिक्क्या बघणार आहोत. या टिक्क्या आपण बटाटे आणि छोल्याचा वापर करून बनवणार आहोत. थोड्याशा भाज्या देखील याच्यामध्ये घालणार आहोत, त्यामुळे या टिक्क्या अतिशय पौष्टिक अशा बनणार आहेत. लहान मुले असो किंवा वयस्कर लोक असो, अगदी आवडीने मागून मागून खातील इतक्या मस्त टेस्टी अशा आजच्या आपल्या ह्या टिक्क्या बनणार आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आजच्या या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी हे 100 ग्रॅम छोले घेतलेले आहेत. हे छोले मी 8 तास पाण्यामध्ये भिजत ठेवलेले होते. 8 तासामध्ये छोले छान असे टम्म असे भिजलेले आहेत, मस्त असे फुगलेले आहेत. आता हे छोले मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेले आहेत. नंतर मी इथे 2 कच्चे बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आपण छोले बॉईल करून घेणार आहोत, म्हणजे शिजवून घेणार आहोत. त्याच्याबरोबर हे 2 बटाटे देखील आपण कुकरमध्ये घालून शिजवून घेणार आहोत. छोल्याबरोबर हे बटाटे व्यवस्थित असे शिजले जातात. शिजण्यासाठी अर्धा ग्लास मी इथे पाणी घालणार आहे आणि कुकरचं झाकण लावून हे छान असं आपण शिजवून घ्यायचं आहे. आता इथे आपण हाय गॅसवर एक शिट्टी करायची आहे आणि नंतर मीडियम गॅसवर एक 3 ते 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. 3 ते 4 शिट्ट्यांमध्ये हे व्यवस्थित शिजलं जातं. आता टिक्कीमध्ये घालण्यासाठी मी इथे थोड्याफार भाज्या घेतलेल्या आहेत. त्याच्यामध्ये इथे मी गाजर घेतलेला आहे. हे गाजर मी अशा प्रकारे चोपरला बारीक असं चोप करून घेणार आहे. अशा प्रकारे चोपरला बारीक केल्यामुळे व्यवस्थित असं छान एकसारखं बारीक होतं. तुमच्याकडे जर चोपर नसेल तर चाकूने बारीक केलं तरी चालेल किंवा खिसणीने जरी खिसून घेतलं तरी देखील चालेल. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता. आता इथे मी कांदा घेतलेला आहे. कांदा देखील मी इथे गाजर जसं चोप करून घेतलं तशा प्रकारे एकदम बारीक असा चोप करून घेणार आहे. आता इथे माझ्यापाशी जास्त भाज्या नव्हत्या, त्यामुळे मी इथे गाजर आणि कांद्याचाच वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार याच्यामध्ये भाज्या अजून ॲड करू शकता. तुम्ही इथे शिमला मिर्च, बीन्स किंवा तुम्हाला ज्या अजून कोणत्या भाज्या आवडत असतील त्या भाज्यांचा वापर केला तरी चालेल. आता मी ते 1-2 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. कुकर आपला व्यवस्थित असा थंड झालेला आहे. तुम्ही ते पाहू शकताय, छोले व्यवस्थित असे शिजलेले दिसत आहेत, तरी पण आपण चेक करून घेऊया. तर तुम्ही ते पाहू शकताय, छोले छान असे आपले शिजले गेलेले आहेत. बटाटे देखील व्यवस्थित छोल्यांबरोबर शिजलेले आहेत. आता काय करायचं आहे, चमच्याने छोले एका अशा प्रकारे ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. पाणी काढायचं घ्यायचं नाही, हे पाणी तुम्ही एखाद्या भाजीसाठी वापरू शकता. आता मॅशरने हे छोले छान असे सर्व व्यवस्थित असे मॅश करून घ्यायचे आहेत.
अशा प्रकारे सर्व छोले मी मॅशरने मॅश करून घेतलेले आहेत. आता नंतर आपण याच्यामध्ये बॉईल करून घेतलेले जे 2 बटाटे होते ते बटाटे देखील घालणार आहोत. बटाटे देखील आपण अशा प्रकारे मॅशरने मॅश करून घ्यायचे आहेत. आता मॅश करून घेतल्यानंतर याच्यामध्ये आपण ज्या चॉप करून घेतलेल्या ज्या भाज्या आहेत त्या भाज्या देखील आपण घालून घेणार आहोत. नंतर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. इथे मी अर्धा चमचा चाट मसाला घातलेला आहे. एक छोटा चमचा जिरे पावडर घातलेली आहे. चिमटभर हळद घातलेली आहे. बाइंडिंगसाठी मी इथे 2 चमचे मैदा घातलेला आहे आणि इथे मी आता 2 चमचे तांदळाची पिठी वापरलेली आहे. तांदळाच्या पिठीमुळे आपल्या ज्या टिक्क्या आहेत त्या मस्त अशा क्रिस्पी बनणार आहेत. तुम्ही तांदळाच्या पिठीच्या ऐवजी कॉर्नफ्लोअरचा वापर केला तरी चालेल. चमच्याने व्यवस्थित असं पहिल्यांदा हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. जर चमच्याने व्यवस्थित मिक्स होत नसेल तर हाताने अशा प्रकारे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे आपण जे घातलेलं मैदा, तांदळाचं पिठी, मीठ सर्व मिश्रण व्यवस्थित असं सर्व भाज्यांना वगैरे लागलं जातं. अशा प्रकारे सर्व मिक्स करून घेतल्यानंतर ना एक मीडियम साईजचा अशा प्रकारे गोळा तयार करून घ्यायचा आहे. त्याला गोल शेप देऊन घ्यायचा आहे. नंतर त्याला अशा प्रकारे चपटा शेप द्यायचा आहे टिक्कीसारखा. अशा प्रकारे आपण टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. अगदी सहज बनल्या जातात, या हाताला वगैरे बिलकुल चिकटत नाहीत. आणि आपण याच्यामध्ये छोले थोड्या भाज्या घातलेल्या आहेत, त्यामुळे ह्या टिक्क्या आपल्या छान अशा पौष्टिक आणि हेल्दी देखील आहेत. अशा प्रकारे सर्व टिक्क्या मी बनवून घेते. इथे मी एका बॅचला जेवढ्या आपल्याला टिक्क्या फ्राय करता येतील तेवढ्या टिक्क्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. गॅसवर इथे मी पॅन ठेवलेला आहे. नंतर याच्यामध्ये साधारण 2 चमचे मी तेल घालून घेतलेलं आहे. तेल सर्व व्यवस्थित असं ग्रीस करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये अशा प्रकारे सर्व टिक्क्या ठेवून द्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरच आपण ह्या टिक्क्या फ्राय करून घेणार आहोत. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही डीप फ्राय देखील करू शकता, पण इथे मी शालो फ्राय करत आहे. एक 3-4 मिनिटाच्या अंतरावर नंतर ह्या टिक्क्या आपण पलटी करून घ्यायच्या आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय कलर किती मस्त असा आपल्या टिक्क्यांना आलेला आहे. छान अशा आपल्या टिक्क्या भाजल्या जात आहेत. पण टिक्क्या भाजताना गॅसची फ्लेम मिडियमच ठेवायची आहे, म्हणजे टिक्क्या आतपर्यंत व्यवस्थित अशा भाजल्या जातात. दोन्ही साईडून 3 ते 4 मिनटं, 3 ते 4 मिनटं अशा प्रकारे ह्या टिक्क्या आपण भाजून घ्यायच्या आहेत. आता एक 3 ते 4 मिनटं, 3 ते 4 मिनटं अशा दोन्ही साईडून टिक्क्या भाजलेल्या आहेत. एकसारख्या दोन्ही बाजूनी ह्या टिक्क्या छान अशा आपल्या फ्राय झालेल्या आहेत. आता ह्या मी काढून घेणार आहे. अशाच प्रकारे दुसऱ्या बॅचच्या देखील मी टिक्क्या फ्राय करून घेते.
दोन्ही साईडून एक 3 ते 4 मिनिटाच्या अंतरावर ह्या टिक्क्या आपण फ्राय करून पलटी करून दोन्ही साईडून छान अशा भाजून घ्यायच्या आहेत. अतिशय टेस्टी ह्या टिक्क्या लागतात. सॉसबरोबर ह्या टिक्क्या तुम्ही खा, मस्त अशा टेस्टी लागतात. आता दोन्ही साईडून एक 3 ते 4 मिनिटं या टिक्क्या मी भाजून घेतलेल्या आहेत. तुम्ही इथे पाहू शकताय छान अशा टिक्क्या आपल्या फ्राय झालेल्या आहेत. ह्या देखील मी काढून घेते. एका प्लेटमध्ये ह्या टिक्क्या मी सर्व करून घेतलेल्या आहेत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत अगदी आवडीने मागून मागून खातील इतक्या मस्त अशा टेस्टी आपल्या टिक्क्या झालेल्या आहेत. अतिशय हेल्दी आणि पौष्टिक अशा ह्या टिक्क्या आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करून पहा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच नवनवीन छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.